देवनगर एवढं बदललं ना, खरोखर मॅडम देवनगर खूप बदललं. मी पाठीमागही नऊ वर्षापूर्वी आले होते, तर त्यावेळेसची परिस्थिती फार वेगळी होती, परंतु आज खरंच देवनगर सारखे लोक शब्द आहेत. एकदा देवनगरवाल्या लोकांसाठी जोरदार टाळ्या. ही सर्व मंडळी, आमची कोळसे सर असतील, शिंदे सर असतील, रवी काका असतील, आमचे ऋषाचे बाबा असतील, बाकीच्यांचे नाव मी दोन वर्ष कार्यक्रम घेतला तरीही पाठांतर करून नाही शकले, पण आपली जी दहा बारा लोकांची कमिटी आहे फार सुंदर, अगदी एका घरातली सर्व मंडळी असल्यासारखं आपण असा हा कार्यक्रम करता. भगवान परमात्म्याकडे मी एकच मागेल की आपला उत्साह असाच वाढत राहो आणि अनेक आपल्याला चांगले चांगले कार्यक्रम आणि आपले असेच नियोजन करत राहो, अशी भगवान चरणी प्रार्थना. विठ्ठल. दूध डोक्यावरती घेऊन ज्यावेळेस दही दूध विकण्याकरिता जायची, गोकुळातील गोपींचा व्यवसाय असायचा, त्या दह्या दुधांचा त्यांचा व्यवसाय असायचा. घरामध्ये ही गोपी कोणाची तरी सून आहे, घरामध्ये ही गोपी कोणाची तरी पत्नी आहे, कोणाची तरी आई आहे. ह्या सर्व जबाबदाऱ्या पार पडत असताना संसाराचा भार वाहणाऱ्या गोपींना त्यांचा व्यवसाय होता. कशाचा व्यवसाय होता? बचत गटाचा. विकायला गेलेली गोपी बरं का, मथुरेमध्ये दही दूध विकायला गेलेली गोपी डोक्यावरती दह्याचं दुधाचं घ्यायचं आणि श्रीकृष्णाच्या प्रेमामध्ये मोहून गेलेली गोपी, कन्हैयाच्या प्रेमात हरून गेलेली स्वतःला गोपी, डोक्यावरती दह्या दुधच आहे, परंतु भक्ती कशी? गोविंद घ्या, दामोदर घ्या, गोविंद घ्या. आता तिथलच्या ज्या गोपी होत्या ना, त्या शहरातल्या होत्या, त्या म्हटल्या पक्के वेडे झाले ते गोपी. ह्या गोपींना दही दूध घेऊन आले आणि गोविंद दामोदर म्हणते. एक मथुरेतली गोपी बाहेर आली आणि मथुरेतली गोपी म्हणत होती, एक तर मला ना दहा रुपयाचा दामोदर देऊन दे ग. तर हिने ज्या दह्याच्या माठामध्ये हात टाकला ना दामोदर म्हणून, परंतु त्या दह्यामधून देवाला माहिती होत ही भान हरवलेली आहे. कोणी एक भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी, ही स्वतःच भान हरवलेली आहे, परंतु देवाला मात्र भक्ताची लाज राखायची होती. देवाने काय करावं? त्या दुडिया माजारी ज्या घटामध्ये दही दूध चाललेलं होतं, स्वतः परब्रह्म त्या घटामध्ये जाऊन बसतं. दुडिया माझारी कानोठा झाला भारी, त्याच दह्या दुधाच्या डेऱ्यामध्ये देवाने जाऊन बसावं आणि मग उचंबळे गोरस सांडे बाहेर. गोपीची ही अवस्था होती. गोपीने भान हरवल्याच्या नंतर देवाने त्यांना सावरायचं. आज गोपी पाय उचललेली गोपी पाय कुठं टाकावं लक्ष देईना. दुसरी गोपी म्हणली, अगं चल ना, संध्याकाळ झाली, घरी जायचंय. गोपी बोलते, अगं मी घरी जाईल, सगळं ठीक आहे, परंतु मला सांग मी पाय कुठे ठेवू?
गोपी म्हणते जमिनीवर ठेव, ती म्हणते जमीनच शिल्लक नाही ग राहिली, कारण इथं सगळा माझा कृष्ण भरलेला आहे. कहा पग डारू देखे तेरा, देखे तो सब वही ने घेरा, सब वही ने गोरा. सगळी कडेवर घेतली तुपाची आणि तिची दीड वर्षाची हरणी शेंक्यावर ठेवली आणि त्या बहिणीला म्हणते रडू नको बाई, रडू नको बाई. हे उदाहरण जरी कशाचं असेल तर त्यांचं चित्त हरवल्यामुळं आणि यामुळं मग त्यांना जो लौकिक होता, जो समाज होता, त्यांच्याकडून अशी काही विटंबना व्हायची. परंतु यामध्येही महाराज बोलतात की यामध्येही या गोपी मात्र निवांत राहायच्या, जेही होईल ते सहज हो. अभंगाचं शेवटचं चरण. कीर्तन वाढवल चालेल का तुम्हाला? थोडं लक्ष द्या, आम्हाला लय मोठे काम आहे, तर तुमचं काय, इथून घरी गेले की बसले, आम्हाला घरी फार आठ दिवसाचे काम. आणि जन्माला आलेल्या देवाने नाना प्रकारच्या लीला कराव्यात. गोपींच्याकडे जायचं, गोपाळांसोबत सवंगड्यासोबत दिव्य प्रकारे आनंद घ्यायचे. आज देवाच्या लक्षात आलं, अरे गोपींना बऱ्याच दिवसापासून मी भेटलो नाहीये, गोपींचं दर्शन होत नाहीये, मैया मला बाहेर पाठवत नाही, मग मी अशी काही दिव्य लीला केली की गोपी मला स्वतःहून भेटायला आल्या पाहिजे. आणि देवाने ठरवलं यासाठी एक करावं लागेल, काय, गोपींच्याकडे चोऱ्या कराव्या लागत्या. देवाने सवंगडी एकत्रित बोलवले. देवाने सांगितलं काय रे, आज आपल्याला एक खेळ खेळायचा आहे. पेंद्या जरा हुशार होता. पेंद्या कान्हा बोलतो आपण चोऱ्या करायच्या. पेंद्या म्हणतो अरे बाप रे बाप, देवा मला चोऱ्या करायचं शिकवतो, बरं ठीक आहे, चोऱ्या जरी केल्या तरी एखादी बार जर आम्ही गटलो तर तो पाटलांचा मुलगा आहे नंदबाबा. पेंद्याला बोलतो अरे गाई चारायचं तूप खायचं कोणी मथुरेतल्या राक्षसांनी, हे तुम्हाला बरोबर वाटतं का? एका मिनिटात सर्व मुलं बदलले आणि सांगितलं कृष्णा तू म्हणतो तेच खरं, चल आजपासून आपल्या इथांचं दही दूध बाहेर गेले नाही पाहिजे. आणि खोड्या करायला चोऱ्या करायला सुरुवात केल्या, नाना प्रकारच्या खोड्या. रोज गोपींच्या घरी जायचं, दह्या दुधाची नासडी करायची, मडकी फोडायची. गोपींनी गाराने सांगायचे, परवा आला माझ्या घरात, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा, सैरा तयावरी फोडेला. एक म्हणते घरी आला आणि माझे वास्त्र सोडून दिले, दुसरी म्हणती मुलाला.
चिमटे घेतले नाना प्रकारचे, याच्या खोड्या सांगू किती. महिपत्र सिंधू अटे लाडका हा तुझा गाना तुझी तुलाच गोड. महिपत्र सिंधू म्हणजे समुद्राची शाई केली, कल्पवृक्षाची फांदी केली, साक्षात सरस्वती द्यायला बसली. तर याच्या खोड्या संपणार नाही तर, पण आम्हाला खोडी तर सांगावीच लागल. आज मी वेगळी आहे, मी समजदार आहे, बाकीच्यांना काही समजत नाही अशी समजायची. बचत गटाच्या अध्यक्ष होती वाटतं, तिने चालू केलं, अगं तुमच्याकडे ह्या दुधातली. कृष्णाने ऐकलं आणि कृष्ण पेंद्याला म्हणतो, काय रे पेंद्या, ही जरा जास्तच बोलायला लागली, आभाव सारखी कोण आहे, ही कोण आहे? कृष्ण म्हणतो नाही, अरे लई प्रसिद्ध आहे. अरे पण आहे तरी कोण? म्हटलं ही एवढी प्रसिद्ध, हिचं नाव आहे शांताबाई. काना म्हटला मग आजचा मोर्चा जाऊन द्यायचा आहे कुणाकडे? शांताबाईकडे. चला आज शांता काकूकडे. शांता काकू अंतकरणामधून जरी म्हणत होत्या माझ्याकडे तर येऊन बघ, माझ्याकडे आल्या मी काही सोडणार आहे का, पण मनामधून मात्र त्या असं बोलत होत्या, का रे कृष्णा माझ्या आहे, सामान्य गोपींना जाऊन तू भेट देतो, त्यांच्या घरात जातो, अरे आज माझं हृदय मंदिर काही एवढं पवित्र नाहीये, तू माझ्याकडे येऊ नये. अंतकरणामध्ये तर देवाला बोलवत होती, परंतु वरून असं दाखवत होती की मी कोणीतरी वेगळी आहे. आजचा मोर्चा शांता काकूकडे जाणार आहे. सर्व गोप बालक निघाले, पण इथं आल्यावरती लक्षात आलं की आपण पहिलाच नाश्ता केलेला आहे, पोटामध्ये काही भूक नाहीये. आणि मग शांता काकूला कसं कळायचं की तिच्या इथं चोरी झालेली? कृष्ण म्हणला, या शांता काकूची रसोई आहे ना, हे स्वयंपाक घर भले कित्येक दिवसापासून साफ नाही केलेलं, आणा ते लई दही दूध आणा खाली, सगळं आणलं खाली, दह्या दुधाचं फोडलं आणि ते सर्व किचन साफ केलं, सारून घेतलं लोण्याने दह्याने. आणि त्या घरामध्ये असं काही ते लोणी दही दूध सांडलं, बाहेर दाराच्या जाऊन उभा राहिले आणि म्हटले आता शांत काकू आल्याच्या नंतर काय फजिती होऊन बघूया. आणि एवढ्यामध्ये अध्यक्ष भाषण आटपून निघाल्या होत्या. कीर्तन कसे झाले कीर्तन अशा विचारत विचारत येतच होत्या सगळ्यांना बोलत बोलत. जशाही शांत काकू घरामध्ये आल्या आणि दरवाजातून आत प्रवेश केला, जशी काही शांत काकू सटकली, पाठीमागाच्या भीती जाऊन लागली. कृष्ण दाराच्या बाहेरून बघून जाऊन हसतोय. शांता काकू काय फजिती झाली? म्हटले अरे तू आज माझ्याकडे चोरी केली, पण मी सोडणार नाही, बाकी गोपींसारखी नाही, चल तुला तुझ्या यशोदा मैयाकडे नेते आणि मैयाला सांगते की तू खोड्या करत नाही, मैया सांगते ना. कृष्णाने जाऊ दे ना काकू, जाऊ दे ना काकू, परंतु काकू कसली ऐकते. काकूने जसाही ती लोण्याने भरलेलीच होती, कृष्णाला पकडला, आज मी तुला यशोदेकडे नेणार आहे, परंतु हाही माहिती आहे आजकाल मी ज्यावेळेस या गोकुळातल्या गल्लीमधून जातो ना, त्या गोकुळातल्या गोपी मला चोर चोर म्हणतात ग, तू सांग आई मी चोर आहे.
आई म्हणते, नाही बाबा, जाऊ दे आई, तू नाही ना म्हणत, बस मला बरं वाटतंय, पण मला चोर चोर म्हणून ह्या गोकुळातल्या गोपी हिनवतात आई. आई मला कडेवर घेशील? यशोदा मैयाने त्याला कुरवाळलं, कडेवर घेतलं आणि नेमका प्रताप करून आलेलाच होता. एवढ्या त्या गोपीची वरात येतच होती. अगं यशोदा, बाहेर ये. तू म्हणती ना माझं मूल चोऱ्या करत नाही, खोड्या करत नाही, बघ आज मला मुद्द्याशी पकडून आणलेलं आहे. आणि ज्या वेळेस मैया बाहेर येते आणि मैयाच्या कडावरती कोण आहे? कडेवरती कृष्ण परमात्मा. ती गोपी पाहते, जर माझं म्हणणं हिच्या कडेवर आहे तर माझ्या हातात कोण आहे? पाठीमागे पाहते आणि पाठीमागे पाहते तर तिचे पती. त्यांना म्हणते, डोळे बिळे वटारून म्हणते, का हो माझ्या हातात कधीपासून? तो म्हणतो, बाई तू ऐकते कुठं, जसं लग्न झालं तसं तुझ्याच हातात आहे. कृष्ण परमात्मा कडेवरचे खाली उतरतात, मैयाच्या पाठीमागे जातात आणि गोपीला अंगठा दाखवत वाकुल्या दाखवतात, आता माझ्या नादी लागशील का? नामदेव महाराजांचं.
वाडेकरी मंडळी, बकेटा वाढवा. वरणाचा बकेटा वाढवा. मेघामध्ये येते, आणखी वरण आलेलं नाही. बकेटा घ्या, बकेटा दोन चार बकेटा येऊ द्या इकडं. नाही तर गोट आणून बोलायचं. वाडेकरी मंडळी, इकडे बकेटा आणून द्या. वरण आलेलं नाही आणखी. मेघा मंडळी, तिकडे पलीकडे आणलं का वरण? चालू तिकडे पहा, तिकडे वरण बघा तिकडे.